जय महाराष्ट्र. माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात येत आहेत. आपण टू एटी नाईन द्वारे जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये येत आहेत. त्यामुळं आपण आता जे काही आपल्या समोर बिझनेस आहे तोपर्यंत निवेदन करतील चंद्रकांत दादा.
विधानसभा हो अनिलजी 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 तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलाय, आले आले आले, चला.
बोला सचिन जैन.
नाही की अनिल परबजी बोलले त्यालाच पाठिंबा देण्यासाठी, पण दुसरा मुद्दा महत्वाचा जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ही प्रवृत्ती यासाठी वाढते की आपण कारवाईच करत नाही. अगोदर आता त्यांनी सांगितलं मी त्याच्यामध्ये जात नाही, परंतु साईन बोर्डच्या बाबतीत पण अशाच प्रकारे झाला. त्याच्याबद्दलची कोणी भूमिका घेतली तर एकाने एका व्यापाऱ्याने ती फेसबुक लाईव्ह करून हे कशा प्रकारे योग्य आणि कशा प्रकारे अयोग्य म्हणून विश्लेषण करण्याचं काम केलं. सभापती महोदय, एक इतर राज्याची कंपनी, आता मी ते राज्याचं पण नाव नाही घेत कारण राजकारण नको, पण त्यांनी इकडे जॉबच्या पोर्टलमध्ये लिहिताना लिहिलंय की no Marathi will be allowed इंग्लिशमध्ये. म्हणजे अशी जी प्रवृत्ती वाढते. दुसरी महत्वाची गोष्ट या घटनेमध्ये सभापती महोदय, ही आजच घडली अशातला भाग नाही, या अगोदर देखील यांच्या बाबतीत ती वारंवार तक्रार त्या सोसायटीतली लोक करतायत. सोसायटीनी हे सांगितलं, एकानी तर त्यांनी एकानी तरी ज्यावेळी जे केस कापून आले त्याला बोलले तू टकले, तू मेरे को क्या समझाएगा, मेरे को आधा घंटा दे, पूरा मंत्रालय मैं इकडे लेके आऊंगा. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे ही वाढते आणि ह्याच्याबद्दल ठोस कारवाई जर आज आपण केली नाही तर हे समाजा समाजामध्ये कटू होत आहे. इकडे काय एका समाजाचा विषय नाहीये, हा एका व्यक्तीने केलं तर पूर्ण समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतोय. आज हिंदी भाषिक असतील, गुजराती असतील, मारवाडीजी असतील, जैन असतील, सर्वजण मिळून का या शहरामध्ये आणि या राज्यामध्ये काम करतायत. कोणाला कोणाचं काही वेगवेगळ्या भावना नाहीये, पण अशा प्रवृत्ती जे आहेत अशा लोकांना ठेचूनच काढावा लागेल कायद्याच्या माध्यमातून. सोबत.
त्याने आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या अशाच असू शकतात, याच्यापेक्षा वेगळ्या काय तुमच्या वेगळ्या असतील असं आम्ही अजिबात म्हणालेलो नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची आपण चिंता व्यक्त करताना किंवा चिंतन करताना फक्त चिंतापुरतं आणि चिंतनापुरतं मर्यादित राहणार आहोत का? ही जी काय म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावलाय आणि अशा पद्धतीने काळ सोकावलाय की ही म्हणण्याचं धाडस महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये यांचं धाडस कसं वाढतं की तुम्ही आता सरकार बदललंय, तुम्ही आता मारवाडी भाषेतच बोला, ही सांगण्याची त्यांची हिंमत कशी होते? या माणसाने, हा शुक्ला नावाचा जो माणूस आहे, त्याने त्याने जी वक्तव्य केलेत ती अशी केलेत की दररोज शेकडो मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारत असतात, अशा पद्धतीची वक्तव्य, एवढा माज, हा माज कसा काय आणि कशाच्या आधारावर? आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही पोलिसांकडे जा, सरकारकडे जा, मला जे पाहिजे ते मी करीन, हा माज कसा काय? आणि ही त्याची सगळी वाक्य मी सांगितली, माझ्या पदरचं एकही वाक्य याच्यामध्ये नाही आणि आपल्या सगळ्या वृत्तपत्रात आलेलं आहे. याच्याने तुमच्याकडे मी बोटं दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु आपण सर्व आपण या महाराष्ट्राचे आहोत, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि जर मराठी माणसाची अशी जर अवस्था होत असेल, एक दोन घटना नाहीत, गेल्या तीन महिन्यामध्ये ही तिसरी घटना आहे आणि अशा वारंवार होतात आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी होत होत्या, आता कल्याणला पण व्हायला लागल्यात, पुण्यामध्ये व्हायला लागल्यात. आपण याच्यावर असंच गप्प बसणार आहोत का? आणि म्हणून याच्यामध्ये सरकारचा टू एटी नाईन कसा होतो, जो मी सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, जे माझं कर्तव्य आहे, सरकारची याच्यामध्ये जबाबदारी आहे, सरकारने याचे याची नोंद घेतली पाहिजे, सरकारची जी कारवाई ती आम्हाला अपेक्षित आहे. मुख्यमंत्री इकडे आले तर आम्ही स्वागत करतो. आम्ही तेव्हाही जेव्हा अनिल परब बोलत होते तेव्हाही आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना बोलवा आणि त्याच्यावर काय कारवाई केली हे सांगा. विनंती एकच राहील, असे माजलेले माजोरडे जे अधिकारी आहेत, ज्यांना हा माज आलेला आहे, ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जरब मराठी माणसाची, मराठी भाषेची आणि आमच्या सगळ्या अस्तित्वाची, आमच्या संस्कृतीची राहायला पाहिजे, याची मात्र आपण दखल घ्या, एवढीच आपल्याला विनंती आहे.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, परब साहेब, सभापती महोदय.
लोक अतिशय चांगल्या वातावरणात राहत आहेत. वातावरण खराब होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. मी मगाशी सगळे मुद्दे मांडले, पण ह्याचं मूळ कारण जर आपण बघितलं तर दोनच गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने आहे की नॉनव्हेज खायचं की नाही खायचं. हे कालचं पण जे प्रकरण जे झालेलं आहे, हे तुम्ही मराठी लोक मांसाहारी खातात, इथे घाण करतात, याच्यावरनं झालेला तो वाद आहे. आता हे सगळे मोठे मोठे बिल्डर जे जैन बिल्डर आहेत, या लोकांनी मराठी माणसाला नॉनव्हेज खायचं नाही खायचं याच्यावरनं घरं द्यायची बंद करून टाकली. आज याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी द्यावीच लागेल आज की या मुंबईमध्ये किंवा देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही काय खायचं हे कोण ठरवणार?
हे कोण दुसरा कोण ठरवू शकत नाही, माझा बिल्डर नाही ठरवू शकत की मी काय खाणार आणि मी काय खायचं, काय राहायचं, कसं राहायचं. हे अधिकारी त्या माणसाचे वडील वारले, त्याने केस काढले, त्याला सांगतो ये टकल्या मेरे को क्या सिखाएगा, तो म्हणतो माझे वडील वारलेत, तो म्हणतो आधा घंटा मुझे दे दो, आधे घंटे में तेरे को सिखा देता हूं. हा अधिकारी जर अशा पद्धतीने मंत्रालयाच्या जोरावरती, जे मंत्रालय मराठी माणसाचं मंत्रालय म्हणून ओळखलं जातं, तिकडे सांगतो की छप्पन लोक तिथे झाडू मारतात माझ्या समोर, आणि अशा अधिकाऱ्यांवरती आज मुख्यमंत्री कारवाई करणार आहे की नाही? मला याची चिंता बिलकुल नाहीये की कारवाई होते की नाही होते, पण याच्यात उद्याची मुंबईतली दंगल किंवा मारा-, मा-, मुंबई किंवा एम एम आर रिजन मधली दंगल लपलेली आहे, एवढंच लक्षात ठेवा. जे ट्रेनमध्ये चाललंय, तुम्ही भाईंदर पासून ट्रेनमध्ये या, प्रवीण दरेकर तुम्ही राहता बोरिवलीला, दहिसरला, कधी ट्रेन मधनं तुमच्या इकडचे लोक येत असतील, चौथी सीट देत नाहीत मराठी माणसाला. काय चाललंय मुंबईमध्ये? हे चाललंय, चौथी सीट मराठी माणसाला मिळत नाही, अडवून देतात जागा. आणि याच्यामध्ये जर उद्या दंगल झाली, याच्यामध्ये जर मराठी माणसाने कोणाला मारलं तर मग मराठी माणसावरती, आता ह्या माणसाला काल रात्रीपासून मी शोधतोय, पोलीस त्याला काल कल्याणला घेऊन निघाले, सायन हॉस्पिटलला घेऊन जाऊन सांगतायत नेला म्हणून, सायन हॉस्पिटलपर्यंत हा माणूस पोहोचलेलाच नाहीये. हा माणूस कुठे आहे आज सकाळपर्यंत माहित नाहीये. काल रात्री मी या माणसाशी बोललो, ते म्हणाले पोलीस मला घेऊन कल्याणवरनं निघालेले आहेत, कुठे घेऊन चाललेत मला माहित नाही, त्याची तक्रार दाखल कधी झाली मला माहित नाही. पण काय भीती आहे की नाही कोणाला? काय कोणी उठतंय सरकारच्या नावावरती दादागिरी करतोय, कोण म्हणतंय अभी बीजेपी की गव्हर्नमेंट आई है, मारवाडी में बात करनी पडेगी, मराठी माणसाला कार्यालय नाकारलं जातंय. या महाराष्ट्रात मराठी माणसाने राहायचं की नाही हे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं म्हणून ही टू एटी लावलेली आहे.
शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, या ठिकाणी फार महत्वाच्या विषयावर या ठिकाणी अनिल परब यांनी दोनशे एकोणनव्वद मांडलेली. आपण चर्चा घडवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. आम्ही नेहमी सांगतो मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक दोन महिन्यामध्ये सरकार बदललं आणि अशा प्रकारच्या घटना घडतात, हा योगायोग आहे का मला माहीत नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाची कालही होती, आजही होती आणि उद्याही असणार आहे. आणि अशा वेळेला जी काही परिस्थिती आता निर्माण झाली, म्हणजे कोणी काय खायचं याला सुद्धा बंधन यायला लागलंय. सोसायटीमध्ये त्या सोसायटीमध्ये मांसाहारी खाणाऱ्याला घ्यायचे नाही अशा प्रकारचे नवीन नवीन अशा प्रकारचा अघोषित कायदा अशा प्रकारचा केला जातोय, हे दुर्दैवाने इथं सांगावं लागतं. आणि मग हळूहळू हा मुंबईतला माणूस आमचा कुठे जातोय याचा सुद्धा गांभीर्याने सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सभापती महोदय, या ठिकाणी काल जी घटना घडली, मुख्यमंत्री महोदयांना मी एवढंच त्या ठिकाणी लक्ष आणून देतो की त्यांनी मुख्यमंत्री दालनाचा कार्यालयाचा उल्लेख केलेला आहे असं काय कळलेलं आहे, तर मुख्यमंत्री कार्यालयातून ताबडतोब मी कारवाई करायला लागेल अशा प्रकारची धमकी देणं याचाच अर्थ या ठिकाणी त्याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये मराठी माणसावर अन्याय होणार नाही इतका आत्मविश्वास आताच्या चर्चेमधून मुख्यमंत्र्यांनी द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री.
परब साहेब, असला फडतूस माणूस मुख्यमंत्र्याची प्रतिष्ठा काय काय कामाला पणाला लावू शकेल? माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि माध्यमांमध्ये देखील हा मुद्दा चाललेला आहे. अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने या ठिकाणी एक भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल अशा प्रकारचे उद्गार त्या ठिकाणी काढले, भांडण केलं, मारामारी केली आणि त्यातून एक संतापाची लाट सर्व लोकांमध्ये तयार झाली आहे. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा अखिलेश शुक्ला एम टी डी सीचा कर्मचारी आहे, त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे. खडक खडक पत्नीवरही दोघांवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण नव्हतं. कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचाही विचार भाई करावा लागेल की मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला, कोणाच्या काळात झाला, का त्या माणसाला मुंबईमधनं ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार त्याच्या पलीकडे जावं लागलं आणि त्या त्या काळामध्ये भाई, माझे मित्र आहात तुम्ही, मुजोरी करायला हिंमत लागत नाही. तथ्यावर बोललं पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि तथ्य हेच आहे, आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं, त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी तीनशे स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी. पण पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात. आणि मी हे बघितलेलं आहे, मुंबईमध्ये तीन तीन चार चार पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यातून आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो, तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सणवार त्या ठिकाणी साजरा करतो, किंबहुना गणपतीसारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय आहे की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पडावा, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे जे काही लोक असा माजोरडेपणाने या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला देखील एक प्रकारचं गालबोट लागतं. आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमातून, विधानमंडळाच्या माध्यमातून मी ठणकावून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आणि प्रत्येकाला काय खायचं याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेलं आहे. एखाद्या समाजाला शाकाहार महत्वाचा वाटतो तर तो समाज निश्चितपणे शाकाहारी लोकांचं संघटन तयार करू शकतो, त्यांच्याकरता एखादी योजना तयार करू शकतो. पण इन जनरल अशा प्रकारे यांना आम्ही राहू देणार नाही, त्यांना आम्ही राहू देणार नाही, घर नाकारणं अशा प्रकारचे अधिकार कोणालाही नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी कोणी शाकाहाराचा पुरस्कार करतोय याकरता त्याचा तिरस्कार करण्याचं कारण नाहीये, मात्र त्या आधारावर भेदभाव करणं ही गोष्ट आपल्याला मान्य करता येणार नाही. आणि म्हणून या दृष्टीने देखील अशा प्रकारच्या तक्रारी जर आल्या तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल. आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये अनेक परंपरा आहेत, आपल्याला माहिती आहे की बंगालसारख्या राज्यामध्ये सगळे समाज त्या ठिकाणी मासळी खातात, देवालाही दाखवतात. काही राज्यांमध्ये शंभर टक्के आपल्याला शाकाहार दिसतो. त्यामुळे शेवटी आपल्या परंपरेने निर्गुण निराकार आणि सगुण साकार या दोघांनाही देवत्वाची संधी दिलेली आहे, संज्ञा दिलेली आहे. निर्गुण निराकार आहे जो त्या ठिकाणी काय म्हणतात दगडात देव पाहत नाही, मूर्ती ठेवत नाही, त्यालाही आपण देवत्वाची संज्ञा दिली आहे. आणि माझ्यासारखा माणूस ज्याला मूर्तीमध्येही देव दिसतो त्यालाही आपण त्या देवाला देवत्वाची संध्या संज्ञा दिली आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाचं हे जे वैविध्य आहे ते वैविध्य त्या ठिकाणी टिकलं पाहिजे, ही देखील आपली जबाबदारी आहे. पण त्याच वेळी जी आमची क्षेत्रीय अस्मिता आहे, एक आमची राष्ट्रीय अस्मिता आहे, तशीच आमची एक क्षेत्रीय अस्मिता आहे. आणि ती क्षेत्रीय अस्मिता म्हणजे आम्ही सगळे मराठी आहोत, त्या मराठीचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे अशा अभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर जेवढे तुम्ही व्यथित आहात तेवढे आम्ही व्यथित आहोत. त्यामुळे त्याच्यावर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल. हा,
साठी. अरे पण थांबा ना, मी हात जोडून विनंती करतो, त्याच्या डोक्यावर रॉड मारलाय.
सातची केस असेल तर तीनशे सातही होईल.
बाकीचे जे टू एटी नाईन आहेत तर त्या संदर्भामध्ये आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये नसल्यामुळे ते विषय फेटाळण्यात आलेले आहेत. हा, यानंतर निवेदन मंत्री महोदय निवेदन करतील चंद्रकांत पाटील.
दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा येथे जाणाऱ्या प्रवासी बोटीच्या अपघाताबाबत मुंबई शहराजवळ अरबी समुद्रातील बुचर आयलंड नजीक नीलकमल कंपनीच्या एका प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्याची घटना दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन पंचावन्नच्या सुमारास घडली.
टू एटी नाईन आहे का?
या बोटीतील एकूण एकशे दहा प्रवाशांपैकी शहाण्णव प्रवाशांना सुरक्षित वाचविण्यात आले आहे.
हो, बिल आहे.
नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार नौदलाच्या डॉक्टरांनी आतापर्यंत तेरा जणांना मृत घोषित केले आहे.
हे घ्या आठवले साहेब, हे जा. हे आता बाकीचे
आतापर्यंतच्या माहितीनुसार मृतांमध्ये नौदलाचे तीन तर इतर दहा नागरिक आहेत.
बिल आहे, बिल आहे.
तीन गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
एक एक वाजता सांगितलं
यात एक चार वर्षाची मुलगी आणि एक आठ महिन्याची गरोदर महिला आहे.
दोघांची प्रकृती स्थिर आहे. नौदलाचा एक जवान सुद्धा गंभीर असून उपचार घेत आहे. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलिसांनी तातडीने बचाव कार्य हाती घेतले. या बचाव कार्यात नौदलाच्या अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोधकार्य सुरूच आहे. अजूनही आठ क्राफ्ट, एक कोस्टगार्ड वेसल आणि एका हेलिकॉप्टरच्या मदतीने शोधकार्य सुरूच आहे.
हो होतं, पण ते हे केलंय, ते चर्चेत एकच घ्यायचं होतं.
मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपयाची आर्थिक मदत कालच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आहे.
चार चार होते, एक डिस्कस.
अपघातग्रस्त बोटीस धडक देणाऱ्या भारतीय नौदलाच्या स्पीड बोटचा चालक व इतर जबाबदार व्यक्ती यांच्याविरुद्ध गुन्हा क्रमांक शून्य दोनशे त्र्याऐंशी दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, दोनशे ब्याऐंशी, तीनशे चोवीस तीन, तीनशे चोवीस पाच प्रमाणे नोंदवण्यात आलेल्या आहेत. तसेच सदर अपघाताची इनलँड व्हेसल ॲक्टमधील सुरक्षितता व स्थिरता नियमांचे आणि संबंधित कायद्यांचे उल्लंघन प्रकरणी सर्वंकष चौकशी करण्यात येत आहे.
सूचना मला करायची आहे फक्त. मंत्री महोदय, नौदल या ठिकाणी चौकशी करते म्हणून तुम्ही सांगितलंय. माझी विनंती अशी आहे की राज्य सरकारने सुद्धा, कारण हे नौदलाच्या बोटीने ज्या पद्धतीने अपघात केलेला आहे तर त्याच्यामध्ये आमचं म्हणणं आहे की आपण आपल्या पद्धतीने त्यांच्या गुन्हे दाखल करून त्याच्यावर कल, त्यांनी कलम दुखली लावली, तर आपलं म्हणणं आहे की राज्य सरकारने सुद्धा त्याची चौकशी करून कारवाई आपली स्वतंत्र यंत्रणा करून करावी. ओके.
अतिशय दुर्दैवी आणि भावनात्मक सुद्धा तो विषय झालेला आहे.
बाई बाई एक मिनिट, एक मिनिट. कामकाजाचा विषय दुसरा विषय, त्याच्यानंतर आपण हा.
कारवाई होते आणि काही काही गोष्टी आपल्या या सभागृहाचं वैभव सुद्धा आहे. आपल्याला असल्या गोष्टींचं नेहमी समर्थन करायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. ही घटना जेव्हा घडली त्यावेळेला आरिफ बामणे नावाचा एक आमचा सहकारी दाभोळचा आहे, तो दापोलीचा आहे, त्या तो सरकारी याच्यामध्ये काम करतो, तो मास्टर आहे, त्याचे जे वेगळे वेगळे हे आहेत त्या बोट बोटीवर होता. त्याने जेव्हा लांबून पाहिलं, त्याने ती बोट तिकडे नेली आणि जेवढे ते जॅकेट होते, जवळ तीस पस्तीस जॅकेट स्वतः त्याने समुद्रात उडी मारली आणि त्या जवळजवळ पस्तीस एक लोकांचा त्यांनी प्राण वाचवला. एक लहान मूल बेशुद्ध पडलं होतं, परंतु यांना ट्रेनिंग असते, त्याने त्याला ताबडतोब पालथं घातलं आणि जे प्राथमिक आपण हे करतो त्याच्यामध्ये ते मुलाचा जीव वाचला. अशा नागरिकांना सुद्धा आपल्याला त्यांना त्यांच्या पाठीवर थाप देणं हे सरकारचं काम आहे. कुठल्या याचा त्याचा पंथाचा जातीचा न विचार करता मला या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख करताना गर्व वाटतो की माझ्या गावातला आरिफ हा जो बामणे आहे तो आमचा काम करणार आहे. आमच्या माझं सुद्धा तिथे त्या ह्याच्यामध्ये वॉटर ट्रान्सपोर्टमध्ये मी सुद्धा छोट्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून ही दक्षता इतरांनी घ्यावी, प्रोत्साहित व्हावे म्हणून सुद्धा सरकारने ह्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांना नुसतं एखादं प्रशस्तीपत्रक जरी दिलं, आपण देतो आपण देतो. आणि आणि म्हणून आप माझी ती विनंती राहील, आरिफ बामणे हा कोकणातला एक कोकणस्थ आमचा सहकारी, त्याने केलेलं अतिशय जबरदस्त काम, पस्तीस चाळीस ही ही संख्या वाढली असती सभापती महोदय, ही संख्या वाढली असती जर त्याने जेव्हा बघितलं लांबून त्याने बोट फिरवून दिली आणि तात्काळ त्या समुद्रामध्ये उडी मारून त्याने हे सगळं केलंय, त्याला त्याच्या पाठीवर सरकारने फाट त्याची पाठ थोपटावी अशी माझी विनंती आहे.
बाईंनी सांगितल्याप्रमाणे जी दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमध्ये ज्या व्यक्तींनी सहभाग घेतला निश्चितपणाने त्यांचे देखील त्यांच्यामुळे अनेक जणांचे प्राण वाचू शकले. सरकारने या संदर्भामध्ये बाईंच्या विनंतीचा मान्यता देऊन त्याच्याशी कारवाई करावी.
ठीक आहे सभापती महोदय, अतिशय आवश्यक आहे. मी नावही लिहून घेतलं आहे आणि मग थोडी आणखी माहिती बघून करू. चालेल.
घोषणा आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य केलेल्या विधान परिषद महाराष्ट्र विधान परिषद नियम एकशे एक अ अन्वये विशेष उल्लेख सूचना सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करीत आहे. त्याचबरोबर.